नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आता मी रुई धानोरा या गावामध्ये आलेलो आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहता की manoj_jarange Patil यांचं मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू आहे. दिवसेंदिवस या आरक्षणाची लढाई सुरू आहे आणि आरक्षणाची ही लढाई अंतिम टप्प्यात येते तरच manoj_jarange Patil यांच्या सोबत असलेले काही कार्यकर्ते त्यांच्यापासून बाजूला जातात आणि त्यांच्यावरती आरोप करतात. कुठेतरी राजकीय दबाव टाकला जातो, पोलीस प्रशासनाचा दबाव टाकला जातो आणि manoj_jarange Patil यांच्या जवळचे कार्यकर्ते फोडून त्यांच्याकडून काहीतरी वेगळं बोलून घेतलं जातंय असं सध्या समाज माध्यमांमध्ये चर्चा चालू आहे. नेमका एकंदरीत प्रकरण काय आहे? कालची आपण पत्रकार परिषद ऐकली असेल की कोपर्डीचं जे प्रकरण घडलं होतं त्या प्रकरणामधील जे आरोपी होते त्या आरोपींनी देखील manoj_jarange Patil यांच्यावरती टीका केलेली आहे. manoj_jarange Patil यांनी आम्हाला सपोर्ट केला नाही, कसं भडकवलं असं सांगितलं होतं, परंतु त्यातीलच एक सहकारी आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहेत. सत्य परिस्थिती नेमकं काय आहे आपण जाणून घेणार आहेत. काय सांगाल, आधी आपल्याला आपली ओळख सांगा, पूर्ण नाव काय तुमचं?
मी अमोल सुखदेव खुने, धानोरा.
बरं, जे कोपर्डीचं प्रकार झाला होता त्यामध्ये तुम्ही पण एक आरोपी म्हणून होता.
हा, मी होतो ना.
बरं, आता काल जी पत्रकार परिषद झाली आहे, जे आरोपीमध्ये असलेले जे बाकीचे चार लोक आहेत त्यांनी manoj_jarange Patil यांच्यावरती आरोप केलेला आहे की त्यांनी सहकार्य केलं नाही किंवा manoj_jarange Patil समाजाच्या सोबत नाही आहेत, फसवतायत. काय सांगाल manoj_jarange Patil यांच्याबद्दल?
जरांगे पाटला स्वभाव चांगला आहे आणि त्यांची जमीन बी 2-3 एकर गेलेली आहे समाजासाठी. समाजाचं एवढं मोठं काम करते, एवढं मोठं उपोषण हे करते, समाजाला दिसतंय ना काम करते त्यांनी.
बरं, जे कोपर्डीचं प्रकरण झालं होतं नेमकं काय होतं, पार्श्वभूमी कशी घडली होती कोपर्डीचं प्रकरण?
पार्श्वभूमी म्हणजे 58 मोर्चे निघले, समाजावर एवढा मोठा आपल्या ताईवर अन्याय झाला. मग आता तिथं तरुण पोरग पेटून, तरुण मुलं पेटून उठणारच ना. आणि जे केलं काय आम्ही काय चुकीचं नाही केलं, झालं ते आमच्या पण भावनेच्या भरात.
बरं, जे काय घटना घडली त्यानंतर तुम्हाला तुमच्यावरती म्हणजे तुम्हाला आरोपी म्हणून अटकही झाली.
हा.
तर त्यानंतर manoj_jarange Patil यांनी असा आता त्यांच्यावरती आरोप आहे की त्यांनी काहीच मदत केलेली नाही तुम्हाला.
नाही नाही, भरपूर मदत केली. 2 वर्ष ते बी घरी नाही गेले. 2 वर्ष ते बी घरी गेले नाही, 2 वर्ष आम्ही आत होतो.
बरं, आज जे विरोधक भूमिका घेत आहेत manoj_jarange Patil यांच्या विरोधात सांगतात की आम्हाला मदत केली नाही, आमच्याकडे फिरकूनही पाहिलं नाही, काय सांगाल याबद्दल?
नाही, त्यांच्याविषयी मी काही बोलत नाही, कारण त्यांचा आणि माझा 15 दिवस झाला काही कॉन्टॅक्टच नाही. आणि ते आपल्याला कधी म्हणले बी नाही इथं चल तिथं चल, काय नाही. त्यांनी आपल्यावर बळजबरी केली बी नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे आपण त्यांच्याविषयी काही बोलू शकत नाही.
तर जरांगे पाटील यांनी तुम्हाला मदत केली होती त्यावेळेस?
हा, केलेली मदत.
तर आपण बघू शकताय की manoj_jarange Patil यांच्यावरती जो आरोप केला गेला होता की जे आरोपी झाले आणि ज्यांना अटक झाली त्यानंतर manoj_jarange Patil त्यांच्याकडे गेले नाहीत किंवा त्यांच्यासाठी खर्च केला नाही किंवा त्यांच्यासाठी आवाज उचलला नाही असं बोललं गेलं, परंतु ते सांगतायत की manoj_jarange Patil आमच्यासोबत राहिले आणि त्यांनी जमीन पण विकलेली आहे. तुम्ही आत गेल्याच्या नंतर परत manoj_jarange Patil यांच्यासोबत कधी बोलणं झालं होतं किंवा कशा माध्यमातून ते सोबत
ज्या टायमाला आम्हाला कोर्टात तारखेला आणायचे त्या टायमाला पाटील प्रत्येक तारखेला असायचे हा, पाटलाला म्हणजे परिस्थिती अशी होती की पाटील 8-8 दिवस समजा ड्रेस बी तोच असायचा अंगावर, एकदम मळकुटे कपडे, हे म्हणजे आमचे जे हाल होते मध्ये तसंच पाटील बी बाहेर राहिले.
सगळ्यांसोबत असायचे?
मग त्यांनी काय जे आपण मध्ये भोगलं तेच म्हणण्याने बाहेर त्याने तेच भोगलं.
बरं, ज्यावेळेस पाटील तारखेच्या वेळेस तुम्हाला भेटायला यायचे त्यावेळेस काय संवाद व्हायचा, काय
पाटील का संवाद व्हायचा की सुटतो ना आज ना सुटणार तर आपण लवकर, म्हणजे चांगलं म्हणजे समजून सांगायचं, पण आपण कधी खचलो नाहीत, कारण आपण जे केलं ते योग्य केलेलं आहे. हा, आणि काय 5 वर्ष शिक्षा म्हणजे काय लय मोठी शिक्षा नाही, 2 वर्ष काढली आणि काय राहिली 3 वर्षे. आणि असं बोलल्यामुळे तर मला तर वाटतं ती शिक्षा काढावंच लागेल आणि आपण काढूच बिंदास, काही म्हणजे आपल्याला काही त्या गोष्टीचं हे नाही.
आज तुम्ही manoj_jarange Patil यांच्या सोबत आहात, या आंदोलनामध्ये सहभागी आहात?
हा, सहभागी आहे ना.
पाठिंबा तुमचा जरांगे?
हा, पाठिंबा.
बरं, ज्यावेळेस तुमच्यावरती गुन्हे दाखल झाले, तुम्हाला अटक झाली आणि पाटील तुमच्या गाठी भेटी घ्यायचे, तर कशा पद्धतीने म्हणजे त्यांनी अजून कुठल्या कुठल्या प्रकारची मदत पुरवली तुम्हाला?
हा. हा. मदत वकील हे सर म्हणजे सर बाहेर तेच बघत हो ना, न्यायालयीन तेच बघत होते ना सर, हा.
न्यायालयीन सगळं पाटीलच बघत होते. तर बघू शकतायत जे manoj_jarange Patil यांच्यासोबत जे काही आता सध्या डाव रचले जात आहेत त्यातीलच हा एक उघडकीस आणण्याचा प्रयत्न की खऱ्या अर्थानं जे आरोपी आहेत त्यातीलच एक सह आरोपी म्हणून त्यांना देखील अटक झाली होती. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस आम्ही आतमध्ये होतो त्यावेळेस manoj_jarange Patil यांनीच सगळी न्यायालयीन प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली आणि विशेष म्हणजे जोपर्यंत हे बाहेर येत नाहीत तोपर्यंत ते देखील घरी गेले नाहीत, त्यांना देखील कुठलं म्हणजे कुठल्या आनंद उत्सवामध्ये ते देखील म्हणजे सहभागी होत नव्हते असं मत आहे. काही गावकरी पण आहेत, काय सांगाल एकंदरीत प्रकरण? आज तुम्ही गावातले आहात, तुम्हाला सगळं बारकावे माहीत आहेत.
ही घटना झाली <clears throat> तर तेव्हापासून आम्ही हे पाहिले आणि जो अमोल आहे त्या घटनेपुरताच मराठा समाजासाठी योगदान नाही त्याचं. 2013ला रुई धानोरा ते मुंबई इथपर्यंत बैलगाडी ओढीत नेलेला हा कार्यकर्ता आहे, मराठाच्या आरक्षण पायी बैलगाडी ओढीत नेलेला. आणि कोपर्डीच्या घटनेमध्ये त्याचं रक्त सळसळ त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि त्याला त्या घटनेचा पश्चातापही नाही. आणि ह्या सगळ्या प्रक्रिया आम्ही पाहिल्यात. मनोज पाटील 8 दिवसातून एकदा तरी 8-10 दिवसातून एकदा त्याच्या परिवाराला भेट द्यायची, तिथं आहे काय नाही ते समाज सगळ्यांनी बघितलेले. त्यांना जामीन होईपर्यंत पाटील घरी गेलेले आहे, आम्ही जवळून पाहिले. आता काल गेलेल्या लोकांनी काही आरोप केले, त्यातला एक आरोप तुम्ही पहा, त्यांनी आरोपात केलं की मनोज पाटील कुठल्याही शिवजयंतीच्या व्यासपीठावर गेले नाही. मी तुम्हाला आता फोटो दाखवतो, मनोज पाटील ज्यांनी आरोप केला त्याच गावातल्या शिवजयंतीच्या व्यासपीठावर होते आणि तिचे फोटो त्यावेळेचे सुद्धा आजही आमच्याकडे तुम्ही पाहू शकता.
तर हे बघू शकता आपण, लाईव्ह फोटो पण आहे.
हा, त्यावेळेचे फोटो ते जवळजवळ 10 वर्षापूर्वी, म्हणजे सातत्याने आमच्या भागातल्या प्रत्येक कार्यक्रमाला मनोज पाटील आहेत. तुम्ही उद्या तुमच्या लालसेपोटी असं नव्हता, तुम्हाला काय केलं आम्हाला माहित नाही, त्यापोटी तुम्ही जर आरोप करत असाल तर समाज स्वीकारणार नाही. समाजात फक्त मनोजदादा पाटील यांच्या पाठीमागे उभा आहे. आणि दुसरी गोष्ट मुद्दामून सांगन, आमच्या अमोलनी जे समाजासाठी योगदान दिले समाज कदापिही ते योगदान विसरणार नाही, कधीच विसरणार नाही.
आज खूप मोठं आंदोलन उभं राहत आहे. खरं तर आज manoj_jarange Patil यांनी एक पाऊल पाठीमागं टाकलेलं आहे. काल मुंबईला जायची घोषणा केली होती, परंतु हजारो पोलिसांचा ताफा पाहिल्याच्या नंतर महिला भगिनी सोबत होत्या, त्यांच्यासोबत कपडे वगैरे काही नव्हते किंवा पुरुष मंडळी पण होती ज्यांनी गाड्या सोबत घेतलेल्या नव्हत्या. आणि आपण अशा परिस्थितीमध्ये जर पुढे गेलो आणि आपल्यावर जर लाठीचार्ज झाला तर खूप मोठी हानी होऊ शकते, म्हणून त्यांनी एक पाऊल पाठीमागे घेतलेलं आहे. आणि जे काही आंदोलक असतात, भावनेच्या भरामध्ये काही घटना घडतात, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल होऊ नये किंवा भावनेच्या भरात काही एखादी घटना घडू नये यासाठी त्यांनी आज एक पाऊल पाठीमागे घेतलेले आहेत आणि बसलेले आहेत. परंतु जे काही आंदोलक आहेत, जे manoj_jarange पाटील यांचे मराठा समन्वयक असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण होतं किंवा पहिले जे कोपर्डी प्रकरणामध्ये manoj_jarange पाटील यांच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या सोबतचे कार्यकर्ते ते पुढे जाऊन त्यांनी हा प्रकार केला, परंतु त्यांना नंतर वाऱ्यावर सोडलं, अशी एक भीती तयार झाली होती. त्यामुळे आजच्या आंदोलकामध्ये अशी एक भीती आहे का किंवा?
नाही नाही, आंदोलकामध्ये कसलीच भीती नाही. आता तुम्ही पाहिलं, अमोलने सरळ सांगितले उरलेले 3 वर्ष जेलमध्ये भोगीन. तसं प्रत्येक मराठा तरुण जो आहे त्या प्रत्येक मराठा तरुणांनी ठरवलेले की आरक्षणाच्या लढाईमध्ये मनोज पाटला संघ 3 वर्ष नाही, येणाऱ्या काळात 10-10 वर्ष बी आम्हाला जेल भोगावं लागलं तरी सगळा मराठा समाज तयार आहे, पण पाटलाच्या मागून हटणार नाही समाज.
काय सांगाल आता इथून पुढं नेमकं पाटील जे आदेश देत आहेत आणि बाकीच्या तरुणांसाठी काय सांगाल तुम्ही? पाटील नेमकं एक वैयक्तिक जीवनामध्ये कसे आहेत, एक सहकारी सवंगडी म्हणून कसे आहेत?
नाही, म्हणजे माझं मत असं आहे की पाटलाला तरुण पिढीने आहे का पाटलाला सपोर्ट करायला पाहिजे. पाटलाचं जे योगदान आहे ते म्हणजे एकदम निर्मळ मनाचं आहे. त्यांच्या मनात म्हणजे काही नाही ना, त्याचं का स्वार्थ आहे ह्याच्यात? आज बी त्या माणसाचं घर बघा, काय आहे त्या माणसाकडे, सिमेंटाचेच पत्र, काय प्रगती झाली इथून मागं किती दिवसापासून चळवळीमध्ये ते, त्याने कुठं काय कमी काय दिसतंय का त्यांच्याकडे? सायकल सुद्धा नाही त्यांच्याकडे, टू व्हीलर तर द्या सोडून सायकल सुद्धा नाही त्या माणसाकडे आज.
परंतु आज त्यांच्यावरती आरोप केले जातात की गोरगरीब मराठ्यांच्या मुलांना भडकावून ते आंदोलन करायला लावतात आणि त्या आंदोलनाच्या जीवावर स्वतःची ताकद वाढवून पैसा खंडणी गोळा करतात, अशा देखील अनेक लोकांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांच्यावरती गरळ ओकलेली. काय सांगा?
त्यांच्याकडे काय आहे आज तपासा ना, त्यांच्याकडे काही निघलं तर मग तिथून पुढे तुम्ही बोला. त्यांच्याकडे काहीच नाही ना आज. अंगावर कपडा आणि पत्राचं ते सिमेंटाचं पत्राचं घर, ह्याच्या पलीकडे काय आहे त्यांच्याकडे?
प्रॉपर्टीज नाही आहे त्यांच्याकडे.
काहीच प्रॉपर्टी नाही त्यांच्याकडे.
काय अनुभव सांगाल एक ज्यावेळेस तुम्ही पहिलं पाटलांसोबत होतात, कोपर्डी प्रकरण घडायच्या आधी एक मित्र म्हणून सगळे सोबत असायचा, एक पाटलांचा स्वभाव कसा असायचा तुमच्या सगळ्यांसोबत?
पाटलांचा स्वभाव एकदम निर्मळ, माणसाच्या मनात काही तेढ म्हणजे एकदम सिंपल माणूस आपल्यासारखाच. समजा कुठं बी काय कुणावर अन्याय झाला तर पेटून उठायचा माणूस, म्हणजे कुठं बी काय होऊन द्या की त्या माणसाला म्हणजे असं समाजाविषयी काय झालं की तळमळ भरपूर असायची.
आजही ती तळमळ पाहायला भेटते.
हा, आज बी तळमळ आहे ना, आज बी तळमळ आहे त्या माणसात.
पाटलांवर जे आता आरोप केले जात आहेत, जे कोण महाराज आहेत ते महाराज करतायत किंवा अजून दुसरे काही कार्यकर्ते करतायत, तर तुम्हाला ज्यावेळेस पाटलांवरती आरोप केले जातात त्यावेळेस तुम्हाला त्यातल्या काही गोष्टी सत्य वाटतात कधी?
हे बघा, महाराजाने कोणचं काय केलेलं आहे पाटलासाठी? महाराज आले किती 2 महिन्यापूर्वी, समाजासाठी नाही न, त्यांचं योगदान काय पाटलासाठी?
समाजासाठी सुद्धा नाही.
जबाब तिथं समजा लाठीचार हे झाला, तिथून पुढे हे असे लोक तिथं म्हणजे जवळ चालले मीडिया समोर. पण हे महाराज काय नाही, हे महाराज फ्रॉड महाराज आहे. महाराजाचं काय योगदान आहे समाजासाठी? आणि पाटील काय चुकीचं बोलले? त्यांना म्हणले उतरा खाली, 15 दिवसांनी आले तुम्ही लागले महाराज. पाटील बरोबर बोलले, काय चुकीचं नाही बोलले.
पहिल्यापासूनच स्पष्ट बोलण्याची भूमिका असते म्हणजे.
हा, स्पष्ट बोलते ते, बोलते ते तोंडावरच बोलतात, मागं पुढे बोलत नाही. त्यांचा स्वभावच तसा तडकीफड.
तर त्यांच्यावर आरोप झाल्यावर मनात काही वाईट वगैरे वाटतं की पाटलांवर एवढा चांगला माणूस असताना?
वाईट वाटतं ना, वाईट वाटतं. आता त्याला आपण काय करणार?
तर काय सांगाल बाकी? मराठा समाज बघतोय आपल्याला, महाराष्ट्रभरातील तरुण मंडळी बघतायत आणि आंदोलन आता शेवटच्या टप्प्यात आलेले, सगळे मुंबईकडे जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. अशामध्ये आंदोलकांना काय सांगाल?
आंदोलकांना एकच विनंती, आपण कायदा आणि सुव्यवस्था बिघडून द्यायची नाही. आणि जसं पूर्वी सांगितलं जायचं, लाख मेले तरी चालते पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, म्हणून आपल्याला मनोज पाटलाला जगवायचंय, त्यांच्या पाठीमागं उभा राहायचंय. आणि मनोज पाटलाचा आदेश हा सर्व समाजासाठी सर्वस्वी असेल. आणि येणाऱ्या काळामध्ये पाटील जे सांगतील तेच आपण सर्वांनी ऐकायचे. आमच्याकडे साहेब कितीतरी वेगवेगळ्या पक्षात काम करणारे मराठा समाजाचे लोक आहेत. सर्वांनी वेगवेगळ्या पक्षाचे राजीनामे दिलेत आणि त्या पक्षाकडे फिरकतही नाहीत. आज सगळ्यांचा पक्ष फक्त मनोज पाटील झालेत. तरी मी मराठा तरुणांना विनंती करेन की हा लढा आपल्या भविष्याचा आहे आणि हा लढा कायम आपल्याला चालू ठेवायचा आहे. आदरणीय मनोजदादाच्या माध्यमातून हा लढा आपण माघारी फिरायचा नाही ह्याच्यातून. उद्या काहीही झालं, उद्या काही आदेश आले तरी समाज म्हणून आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे राहायचं.
पाटलांसोबतच राहणार शेवटपर्यंत.
बिलकुल पाटलासोबत, पाटलाला सोडणारच नाहीत आम्ही. हा पाटलासोबतच राहणार सगळा समाज, यात काहीतरी मात्र बदल नाही.
तर बघू शकतायत गावकरी आणि सगळ्यांचीच ही भूमिका आहे की पाटील जे सांगतील तेच धोरण आहे आणि पाटलांचा जो आदेश आहे तोच आम्हाला शेवट असणार आहे, शेवटचा असणार आहे. समाजामध्ये कुठेतरी दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय असं वाटतं.
नाही, हा बघा, एक बघा, बोलताना हे चाललंय की मराठ्यात दोन गट, चार लोक बाजूला गेले म्हणजे दोन गट असतात का हो? चारच लोकांनी बाईट दिले म्हणजे ते दोन गट झाले का? समाज सगळा एक करेन, चार लोक एक कर. आता त्या महाराजाचे, महाराज सुद्धा म्हणून वाटत नाही, लाज वाटते, तो कोण टाक्या. त्यांनी काय सांगितलं की मला तुकाराम महाराज, मी तुकाराम महाराजाचा आदेश घेऊन आलोय. अरे तू तुकाराम महाराजाचं नाव घ्यायच्या लायकीच नाही, त्यांचा आदेश घेऊन येणार तू कोण, तुझी लायकी काय? संस्थांनी सांगितलं, देव संस्थांनी, की ह्या महाराजाला आम्ही ओळखीतच नाही आणि हो महाराज पाटलाला येऊन म्हणतो मी महाराजाचा आदेश घेऊन आलोय आणि आदेश पाळा. ह्याला फक्त मोठे पण पाहिजे, बाकी काही नाही. हे असले लोकांनी चार लोकांनी बोलल्याने आंदोलन माघारी होणार नाही आणि समाजात दुफळी निर्माण होणार नाही, हे आम्ही ठाम सांगतो.
आज काही जे पाटलांचे सहकारी आहेत ज्यांना दबाव टाकून नेलं गेलं म्हणतायत, त्यांच्याकडून बाईट घेतल्या जात आहेत, तसं तुम्हाला काही भीती वाटते? तुम्ही आज पाटलांच्या बाजूने बोलतायत, तुमच्यावर कुठला दबाव वगैरे येऊ शकतो असं काही वाटतंय?
मी दबावाला भेट नाही आणि माझ्यावर कोणचा दबाव आणायचा तर आणा. मी गावातच आहे, गाव अख्ख्या गावातले लोक माझ्या बाजूने आहेत. दबावाला भ्यायचा काय संबंध नाही.
महाराष्ट्रातले तुझ्या बाजूने अमोल, गावातले.
मी कुणाच्याच दबावाला भेट नाही, माझ्याकडे कुणी बी येऊ द्या.
शेवटपर्यंत जे आहे ते सत्य असणार.
शेवटपर्यंत जे आहे हे सत्य, काय नाही याच्या पलीकडे काहीच होणार नाही.
तर आपण बघू शकतायत, हे होते कोपर्डी प्रकरण जे झालं होतं त्या प्रकरणामध्ये सह आरोपी होते आणि यांच्यासोबतचे जे चार 3-4 लोक जे आहेत सगळे, त्यांनी पाटलांवरती आरोप केला होता, परंतु ते मात्र पाटलांसोबत ठाम आहेत आणि त्यांनी सगळी परिस्थिती सांगितलेली आहे. सुरुवातीपासून पाटील सोबत होते आणि आजही पाटील सोबत आहेत. समाजातल्या कुठल्याही मुलावरती अन्याय झाला तर पाटील खंबीरपणे उभं राहतात आणि पाटलाची तीच कायम भूमिका असते, ही गावकऱ्याकडून पण पाहायला भेटते. पाटलांबद्दल सर्वसाधारण मराठा तरुणांमध्ये नेमकं काय भावना आहे ते देखील आपण जाणून घेणार आहेत. काय सांगाल, आज एक मराठा युवक म्हणून नेमकं पाटलांबद्दल काय भावना आहे?
पाटलाबद्दल मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की गेल्या काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये पाटलांचा संबंध या गावाशी आलेला होता आणि याच गावातून या ठिकाणी मोठी संघर्षाची देखील सुरुवात झालेली होती. अमोलच्या आणि गणेशच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी पाटलांची ओळख गावकऱ्यांना झाली आणि या ठिकाणी काही आरोपसुद्धा कालच्या पत्रकार परिषदेमध्ये झाले होते किंवा नेमके पाटील शिवजयंतीसारख्या कार्यक्रमामध्ये येत नाहीत किंवा पाटलाचा असा कुठलाही संबंध या ठिकाणी मराठ्यांशी नाही आहे, मराठ्यांना भटकवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे, अशा प्रकारचे जे काही आरोप होते हे सर्व आरोप बिनबुडाचे आहेत. मला एक सांगा, आज या सरकारने या ठिकाणी विविध घटनेच्या माध्यमातून या ठिकाणी जरांगे पाटलांचा जो काही उठाव आहे, जो काही लढा आहे, त्या लढ्याला कुठं ना कुठंतरी या ठिकाणी संपवण्याचा किंवा त्याला विस्कळीत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी या सरकारने राबवलेला आहे. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आता हा जो बारसकर आहे, बारसकर महाराज, बारसकर महाराजाला तर देवी संस्थाने देखील नाकारलेला आहे की हा कुठल्या प्रकारचा महाराजच नाही, कुठल्या प्रकारचा विद्वान देखील नाही, परंतु हा अचानक स्टेजवरती येतो आणि म्हणून पाटलांना या ठिकाणी आदेश देतो की तुम्ही येऊ, मी तुकाराम महाराजाचा आदेश घेऊन आलेलो आहे आणि मला काय करा तुम्ही किंवा तुम्ही उपोषण सोडा. म्हणजे ह्या नेमके कोणाचे माणसं आहेत? आता अशी माणसं नेमके खतपाणी घालायला काय येत आहेत? या ठिकाणी मला असे सरकारला उद्देशातून प्रश्न विचारायचे आहेत. किंवा बारसकर महाराज आहे, आता बारसकराला माझा एक प्रश्न आहे की तुझ्या कीर्तनाला 300 माणसं येत नाहीत, मराठ्यांनी जर पाटलांनी जर एक आदेश जर सोडला तर कोट्यावधी समाज या ठिकाणी एकवटला जातोय. मग या ठिकाणी सत्य कुणाच्या मागं आहे, तू नेमकं कुणाचं काम करतोय, मला या ठिकाणी या माध्यमातून विचारायचं आहे.
कोणावर आरोप आहे, नेमकं कोणाचं काम करताय?
नाही, हे जे काम आहे हे प्रस्थापितांचंच काम आहे. कुठं ना कुठं, कुठं ना कुठंतरी हा जो काय मोठा लढा आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर आपण हा लढा या ठिकाणी गरजेनुसार आपण उभारलेला आहे.
यानंतर समाज म्हणून कायमस्वरूपी पाटलांसोबत असणार?
100% आताही आहे, पुढेही राहणार आणि भविष्यात मरेपर्यंत आम्ही पाटलाच्या बरोबर राहणार आहेत.
काय सांगाल, एक गावकऱ्याची भूमिका काय आहे आणि गावामध्ये चर्चा नेमकं पाटलांबद्दल काय भावना झालेल्या आहेत लोकांच्या?
नाही नाही, पाटलाची प्रतिमाला ते डाग लावण्याचा प्रयत्न करत आहेत. बारसकर जे महाराज आहेत ते साफ चुकीचं बोलत आहेत. आमच्या गावातील दोन युवक होते, अमोल खुने आणि गणेश खुने, यांनी 2013मध्ये धानोरा येथून धानोरा ते मुंबई पायी पायी बैलगाडी ओढीत नेली आरक्षणासंदर्भात. तर हे चुकीचं बोलतायत हे, ह्यांना खोटे माहिती होत.
खोटी माहिती एक समाज म्हणून सगळे पाटलांच्या सोबत राहणार आहेत.
हो.
हो, 100%.
आता आहेत आणि शेवटपर्यंत
आज बी आहेत आणि शेवटपर्यंत पाटला सोबत राहणार आहेत आम्ही.
तर आपण आलो होतो तर रुई धानोरा या गावामध्ये आपण पाहिलं की गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जे काही पाटलांवरती आरोप केले जात आहेत ते सरळ खोटे आरोप आहेत. आम्ही मरेपर्यंत पाटलांच्या सोबत राहू, ही गावकऱ्यांची भूमिका आहे.